काय आवाहन करणार?
दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी Jalna लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होत आहे आणि या मतदानाच्या दिवशी जिल्ह्यातील सर्व दिव्यांग बांधवांनी मोठ्या प्रमाणामध्ये बाहेर येऊन मतदान करावं असं आवाहन याद्वारे मी करीत आहे. ज्या दिव्यांग बांधवांना मतदान केंद्रामध्ये जाऊन मतदान करणं शक्य नाही अशांसाठी घरून मतदान करण्याची सुविधा देखील जिल्हा प्रशासनाने उपलब्ध करून दिलेली आहे. त्या देखील संधीचा त्या सु सुविधेचा सर्व दिव्यांग बांधवांनी लाभ घ्यावा असं आवाहन करून सर्व मतदारांनी या प्रक्रियेत सहभाग घेऊन आपला सहभाग नोंदवावा, आपले मत नोंदवावे, कारण प्रत्येक मत हे महत्त्वाचं मत आहे आणि प्रत्येकाचा अधिकार आहे तो, जसा आपला हक्क आहे, अधिकार आहे, तसं मतदान करणं हे एक आपलं कर्तव्य आहे. ते प्रत्येकाने बजावावं अशी या ठिकाणी विनंती करत आहे.
काय आवाहन करणार दिव्यांग मतदारांना?
नमस्कार, मी डॉक्टर निकेश मदारे, दिव्यांग स्वीप आयकॉन, जिल्हा Jalna, निवडणूक आयोग. अठराव्या लोकसभेच्या निवडणुका नुकत्याच होत आहेत. लोकशाहीचा हा सर्वोच्च उत्सव, त्या उत्सवामध्ये प्रत्येक दिव्यांग मतदाराने सहभागी व्हावं. दिव्यांग मतदारांच्या सुलभ निवडणुकीकरिता, त्यांच्या मतदानाकरिता निवडणूक आयोगाने अनेक प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्याचा प्रत्येक दिव्यांगाने वापर करावा. ब्रेल वोटिंग मतपत्रिका, वोटर स्लिप ह्या दृष्टीबाधितांसाठी उपलब्ध आहेत की जेणेकरून त्यांचा मतदानाचा हक्क हा पूर्णपणे गुप्त असावा. कुठल्याही मदतनीसाच्या मदतीशिवाय ब्रेलमध्ये मशीनवरती जी डॉट्स दिलेले आहेत त्या माध्यमातून आपलं मतदान करावं. मतपत्रिका ब्रेलमध्ये आहे, वाचून आपलं मतदानाचा अधिकार पूर्णपणे गुप्त ठेवून तो बजावण्याची संधी निवडणूक आयोगाने आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. ज्या दिव्यांग मतदारांना मतदान केंद्रापर्यंत येणं शक्य नाही त्या दिव्यांग मतदारांनी फॉर्म नंबर बारा भरून घर बसल्या आपल्या मतदानाचा हक्क बजावावा. त्याचप्रकारे प्रत्येक मतदान केंद्रावरती रॅम्पची व्यवस्था करण्यात आलेली असून दिव्यांग बांधवांना कुठलीच अडचण येणार नाही याची पूर्णपणे दक्षता निवडणूक आयोग घेत आहे. Jalna मतदारसंघामध्ये येणाऱ्या प्रत्येक दिव्यांग मतदाराने या सगळ्या सोयीसुविधांचा लाभ घ्यावा. त्याचप्रकारे लो विजन ब्लाइंडनेस ज्यांना आहे त्यांच्यासाठी मॅग्निफाईंग ग्लासेसची व्यवस्था प्रत्येक मतदान केंद्रावरती करण्यात आलेली असून त्याचा वापर करून आपले दिव्यांग बांधव मतदानाचा हक्क बजावू शकतात.
सर, मला सांगा काय आवाहन करणार तुम्ही दिव्यांग मतदारांना?
त्याचसोबत साईन लँग्वेजेसचाही वापर करून ज्यांना अडचण आहे भाषा समजून घेण्याची त्यांच्यासाठीही उपलब्धता करण्यात आलेली आहे.
आव्हान असं करायचं आहे की मी आयकॉन आहे दिव्यांग याचा इलेक्शन कमिशनचा. तर आपण दिव्यांग मतदारांसाठी ज्या सुविधा दिलेल्या आहेत इलेक्शन कमिशनने, त्या सुविधांचा वापर करून प्रत्येक दिव्यांगाने आपला मतदानाचा हक्क बजावावा या संदर्भातलं आवाहन करणार आहे मी.
त्याचसोबत दिव्यांग मतदाराला आल्याबरोबर मतदानाची संधी प्रत्येक मतदान केंद्रावरती उपलब्ध होणार आहे. त्यांना रांग लावायची गरज पडणार नाही.
त्याच्यामध्ये मग ब्रेल वोटर स्लिप्स असतील, मतपत्रिका असेल, त्याच्यानंतर मग मॅग्निफाईंग ग्लासेस आहेत, त्यासोबत दिव्यांग मतदारांसाठी रॅम्पची व्यवस्था आहे प्रत्येक मतदान केंद्रावरती.
त्यासाठीची व्यवस्था निवडणूक आयोगाने ती दक्षता घेतलेली आहे. करिता माझे सर्व मतदार बांधवांना आवाहन आहे की प्रत्येक मतदाराने आपल्या मतदानाचा हक्क बजावावा. त्याचसोबत प्रत्येक दिव्यांग मतदाराने देखील आपल्या मतदानाचा हक्क बजावून या लोकशाहीच्या उत्सवामध्ये आपली उपस्थिती दर्शवावी आणि आपल्या देशाची लोकशाही जी जगातली सर्वात मोठी लोकशाही आहे याच्या बळकटीमध्ये आपलं योगदान द्यावं हे आवाहन मी आज या निमित्ताने आपणास करतो.
त्यासोबतच ज्यांना मुवमेंट करताच येत नाही दिव्यांगांना, त्यांच्यासाठी घर बसल्या मतदान करण्याची सोय उपलब्ध आहे. तसेच काहींना समजा मुवमेंटला येण्या जाण्याचा प्रॉब्लेम आहे त्यासाठी आपण व्हेकल्स देतोय. तसेच कर्णबधीर मूकबधीर जे असतील त्यांच्यासाठी साईन लँग्वेजमध्ये पण आपण हे लावलेले आहेत फलक. त्याचसोबत दिव्यांगांना रांग नसणार आहे कुठेच, दिव्यांग आला की तो डायरेक्ट वोट टाकणार आहे. प्रत्येक मतदान केंद्रातले जे जे अधिकारी आहेत त्यांना आपण तशा सूचना दिलेल्या आहेत.
की कुठलाही दिव्यांग आला, किती जरी रांग असली तरी त्याला डायरेक्ट वोट टाकायला भेटणार आहे. अशा प्रकारच्या ज्या सुविधा आहेत आणि त्यासाठीचं एक स्पेशल ॲप इलेक्शन कमिशननं हे केलेलं आहे, पी डब्ल्यू डी ॲप. तर ते त्यावरती जाऊन इलेक्शनचे ज्या ज्या काही डिटेल्स आहेत, रजिस्ट्रेशन करण्यापासून तर सगळ्याच गोष्टींचा लाभ दिव्यांग वोटर्स घेऊ शकतात. या संदर्भातलं एक आव्हान.